नगरोटा दहशतवादी हल्ल्याच्या मुद्द्यावरून लोकसभेत तर राज्यसभेत विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून विरोधकांचा गदारोळ, कामकाजात वारंवार व्यत्यय. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर सरकार चर्चेला तयार आहे, तेव्हा विरोधकांनी गदारोळ न करता चर्चेला सामोरं जावं, माहिती प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. जम्मू काश्मीरमध्ये काल दोन ठिकाणी लष्करी जवान आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत दोन जवान शहीद. शहीद संभाजी कदम यांच्या पार्थिवावर आज होणार नांदेडजवळ लोहा इथं अंत्यसंस्कार, तर शहीद कुणालगीर गोसावी यांच्या पार्थिवावर उद्या पंढरपूरजवळ वाखरी इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार. चित्रपटगृहांमध्ये राष्ट्रगीत वाजवून त्याला मान देत सर्व प्रेक्षकांनी उभं राहायलाच हवं, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. बेहिशोबी मालमत्तेवर आकारलेल्या दंडाचा उपयोग सिंचन, गृहबांधणी, शौचालय, पायाभूत सुविधा, शिक्षण अशा कल्याणकारी योजनांवर खर्च करणार, अरुण जेटली. नगरपालिका निवडणुकीत भाजपाला मिळालेला विजय हा केंद्र सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाला जनतेचा दिलेला भक्कम पाठिंबा आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. तंत्रज्ञानाबाबत स्वावलंबी होण्याच्या दृष्टीनं संरक्षण विभाग आगेकूच करत असून प्रबोधिनीतही नवे अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत, संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे. सीमारेषा चुकून ओलांडून पाकिस्तानात गेलेल्या चंदू चव्हाण या जवानाला भारतात परत आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू, संरक्षण राज्यमंत्र्यांची माहिती. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर भारतीय मुस्लिम महिलांनी केला मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात मजारपर्यंत प्रवेश. राज्य सरकारच्या विविध योजनांसाठी ओळखपत्र म्हणून आधार क्रमांक हा निकष असण्याला राज्य मंत्रिमंडळानं दिली मंजुरी. सहा डिसेंबरला चैत्यभूमी आणि शिवाजी पार्क इथं जमणाऱ्या अनुयायांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, सर्व सोयी सुविधा देण्यात याव्यात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुंबई दहशतवादी हल्ल्यातील शहीद शशांक शिंदे यांच्या मुलीची निवेदिता शिंदेची विक्रीकर विभागात अनुकंपा तत्वावर नियुक्ती. लठ्ठपणामुळे सामोरं जावं लागणाऱ्या विविध समस्यांवर मात करण्यासाठी प्रत्येक वैद्यकीय महाविद्यालयात विशेष कक्ष स्थापन करणार, वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन. बचत गटाच्या कार्यात भरीव योगदान देणाऱ्या सुवर्णा गोखले यांना यंदाचा बाया कर्वे पुरस्कार प्रदान.